जिल्हाधिकारी कार्यालयावर वाशिम येथे बेमुदत उपोषण. जानेवारी 2025 पासून खालील 16 विषयांकरता मागण्या मान्य होईपर्यंत बेमुदत आमरण उपोषण मानव व माहिती अधिकार कार्यकर्ता प्रकाश बळीराम राठोड, कारंजा यांनी केले आहेत. जोपर्यंत खालील 16 मागण्यावरील अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही, तोपर्यंत बेमुदत आमरण उपोषण हे चालूच राहणार. वाशिममधून कैलास महाजन.
मध्ये एक सिलिंगची जमीन आदिवासीला मिळालेली जी जमीन आहे की ज्याच्यामध्ये वैती करून खाण्यासाठी त्यांना जमीन दिली, त्यांच्याशी पैशाचा व्यवहार करून त्यावर हॉटमिक्स दाखवला आणि तिथून प्रमाणपत्र मिळवलं आणि त्यांचा वलगावचा जो हॉटमिक्सचा प्लांट आहे तिथून धनज रस्ता जो अंतरामध्ये बसत नसतानाही त्यांनी तिथून माल आणला हॉटमिक्सचा. आणि चालू कामामध्ये हे जे टेंडर होतं 12 कोटी 75 लाख रुपयाचं टेंडर होतं, तर हे पूर्ण पूर्ण जो करोडो रुपयाचा निधी या लोकांसाठी रस्त्यासाठी जो आला होता ना, याची पूर्ण बट्ट्याबोळ हे शुभम सुशील जोशी यांनी केलेलं आहे. आज बी तुम्ही जाऊन पाहिले ना तर त्या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडलेले आहे, चालू कामामध्ये खड्डे पडलेले आहे. आणि दुसरा विषय याचा की त्यांनी हॉटमिक्स जो आहे 30 दिवसामध्ये उभारणार असं यांनी लेखी दिलं होतं आणि त्याच्या बदल्यामध्ये 10 लाख रुपये FDR दिला होता सार्वजनिक बांधकाम विभाग वाशिम या कार्यालयाला. तर त्यांनी 30 दिवसामध्ये हॉटमिक्स उभा नाही केला आणि हे शुभम जोशी यांचं पत्र आहे की 30 दिवसामध्ये यांनी हॉटमिक्स उभा नाही केला. आज रोजी हेच कार्यकारी अभियंता आहे, मग यांनी तो 10 लाख रुपयाचा FDR शासन जमा करायला पाहिजे ना, शासनाला तो पैसा मिळाला पाहिजे. आज बी त्यांनी तो FDR जप्त केलेला नाही. माझा हा विषय आहे. याच्यामध्ये माझे बरेचसे पत्रव्यवहार झाले, कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता, मुख्य अभियंता, पण आजपर्यंत याच्यावर कारवाई झाली नाही. त्यानंतर दुसरा विषय, कारंजा मानोरा रस्त्यावरील नुकत्याच केलेल्या शासनाच्या मालकीचे साहित्य, डांबर, लोखंड, इतर साहित्य लंपास झालेले आहे. तर यामध्ये मला असं म्हणायचं आहे की कारंजा मानोरा रस्ता 35 किलोमीटर आहे, याचं डांबर कुठं गेलं, याचे पुलं तोडले, याचे लोखंड कुठं गेले, RCC pipe कुठं गेले, याची माहिती अधिकारात माहिती मागितली, आजपर्यंतही माहिती नाही भेटली. आणि चीफ इंजिनियर याचे अहवाल मागत आहे सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग अमरावती, आजपर्यंतही त्यांनी अहवाल दिलेला नाही. इतके पत्रव्यवहार झाले, याच्यावर बी आजपर्यंत कारवाई नाही झाली आहे. त्यानंतर कारंजा, जिल्हा वाशिम, साबा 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 कारंजा यांच्या कार्यालयाची इमारत. हे तर म्हणजे असं जबरदस्त प्रकरण आहे, हे महाराष्ट्रातलं असं जबरदस्त प्रकरण आहे की शुभम जोशी हे तिथं सहाय्यक कार्यकारी अभियंता म्हणून कार्यरत होते आणि मिठेवाड म्हणून इथं सहाय्यक कार्यकारी अभियंता वाशिमला होते. जुनं जुनं ताराचं जे कंपाऊंड होतं, कुंपण, त्याचे ताराचे कुंपण काढले, तेच अँगल त्यालाच दुसरं अँगल जोडून वेल्ड केलं तिथं आणि तार फिनिशिंगचं काम केलं आणि त्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केला. आज मी कोणाला पाहायचं असेल त्याचा भ्रष्टाचार खुल्या डोळ्यानं तर कारंजा सार्वजनिक बांधकाम उपविभागाची जी इमारत आहे ते पाहून घ्या. बिल्डिंग तोडफोड केली, निकृष्ट कामं केले आणि त्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केला. आजपर्यंतही कमीत कमी 15 ते 16 संदर्भ झाले असेल, आजपर्यंतही कोणती कारवाई नाही झाली. त्यानंतर चौथं प्रकरण, श्री GM Kothari Akola कंत्राटदार यांनी ई निविदेमध्ये खोटे दस्तावेज सादर केले. अनई इंजा येवता मनबा रस्त्याच्या कामाची ई निविदा निघाली होती, तर त्या ई निविदेमध्ये ते डांबरीकरणाचं काम होतं, तर त्या ई निविदेमध्ये कोणत्याही डांबरीकरणाच्या कामाच्या ई निविदेमध्ये 60 किलोमीटरच्या आत हॉटमिक्स प्लांट असावं हे PWDचा नियम आहे ई निविदेचा. त्यांचं हॉटमिक्सचं प्रमाणपत्र त्यांनी लावलं नांदगाव खंडेश्वरच्या समोर वडगाव म्हणून एक गाव आहे, तिथे त्याचा हॉटमिक्स प्लांट आहे आणि त्याचं अंतर अगर कारंजा अनई इंजा येवता रस्त्यापासून मोजलं तर 85 किलोमीटर भरते. यांनी ते अंतर दाखवलं 49 किलोमीटर आहे म्हणून आणि खोटा दस्तावेज जोडला. 25% बिलोनी ते टेंडर मिळालं पाहिजे म्हणून सगळ्यात कमी दराने टेंडर भरलं, परंतु त्याची तक्रार केली. आज रोजीपर्यंतही त्या कोठारी GM Kothari यांनी ब्लॅकलिस्ट नाही केला आहे आणि त्याच्यावर गुन्हे पण दाखल नाही केले आहे. उलट पक्षी त्याला अजून काम देऊन राहिलेलं आहे. हे PWDचं काम आहे, याच्यावर बी आजपर्यंत कोणती कारवाई नाही झाली आहे. त्यानंतर सहाय्यक कार्यकारी अभियंता श्री शुभम सुशल जोशी, सार्वजनिक बांधकाम उपविभाग कारंजा यांच्या कार्यपद्धतीबद्दल मी तक्रार केलेली आहे. त्या तक्रारीमध्ये सगळे यांचा जो कार्यकाळ जो राहिलेला आहे भ्रष्ट आणि अनियमिततेचा आणि निकृष्ट आणि सुमार दर्जाच्या कामाचा, त्याच्यामध्ये सगळ्या तक्रारी नमूद करून मी कार्यकारी मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग प्रादेशिक विभाग अमरावती यांना पाठवलेला आहे, परंतु आजपर्यंत त्याच्यावर बी कोणती कारवाई नाही झाली. चीफ इंजिनियर पत्र पाठवते की केले कारवाई करा, तक्रारदारास परस्पर कळवा आणि केलेल्या कारवाईचा अहवाल या कार्यालयात सादर करा. बस त्यांचं बस एवढंच असते, अहवाल सादर करा. त्यांच्या पत्राला पण अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ अकोला आणि कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग वाशिम एक केराची टोपली दाखवते. आजपर्यंत एकही अहवाल नाही. कमीत कमी 2 ते 3 वर्षापासून मी हे सगळे प्रकरण करत आहो, आजपर्यंत कोणतीही कारवाई नाही झाली. त्यामुळे मी न्यायालयात जाण्यास त्रस्त होऊन एकदम कंटाळलेलो आहे मी की याच्यावर कारवाई होत नाही, म्हणून मी हे बेमुदत आमरण उपोषण जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम यांच्या समोर करीत आहे.